नमस्कार, MavalSatya live बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. मावळच्या अयोध्या असलेल्या नवलाख उंबऱ्यातल्या श्रीराम मंदिरामध्ये राम जन्मोत्सवाचा सोहळा मोठ्या आनंदात आणि उत्साहात सुरू आहे.
आज संसार सुफल झाला ग माये.
यज्ञात भवती पर्जन्या, पर्जन्यात अन्न संभवा, अन्नात भवती भूतानी यज्ञकर्म समारभेत. आज नामयज्ञामध्ये पाऊस पडलेला आहे. पावसाने सुद्धा आपली हजेरी इथे लावली आहे. ज्या वेळेला नामयज्ञ होतो त्यावेळेला पाऊस पडतो. पाऊस पडला की अन्न पिकतं. अन्नामध्ये सगळ्यांचं भूतमात्रांचं जीवन हे चाललेलं असतं. की अशी ही परंपरा, असा हा नामयज्ञ इथं कायमस्वरूपी होत राहील, होत.
कृष्ण हरी. या चालू वर्षातील असणारा राम जन्मोत्सव हा उत्सव संपूर्ण देशात, भारत देशात नव्हे जगात असणारा संपन्न होत असतो. राम जन्मोत्सव साजरा करत असताना प्रत्येकाच्या अंतःकरणात भक्तिभाव, त्याग, वैराग्य हे जागृत होत असतं आणि त्या जागृत झालेल्या भावनेवर वर्षभर ती ऊर्जा आपल्याला पुरत असते.
महाराष्ट्र राज्यामध्ये प्रभू रामचंद्राचा सप्ताह सगळीकडे चालू आहे. आज योगायोगाने नवलाख उंब्रे येथील प्रभू रामचंद्राच्या सप्ताहानिमित्त येणं झालं. खूप प्रसन्न वातावरण आहे.
स्वयंभू श्रीराम मंदिर नवलाख उंब्रे येथे चालेला रामजन्मानिमित्त श्री रामनवमी सोहळा आणि त्यानिमित्त असणारे अनेकांची भाविकांची गर्दी आणि असणारे हे प्रभू श्रीरामांचं स्वयंभू मंदिर, त्यामुळं इथं जो अनुभव येतो तो इथं आल्यानंतर एक वेगळीच अनुभूती येते.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.